घटनेनुसार राज्यात 43 मंत्री असायला पाहिजेत. मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी आधीच शपथ घेतलेली आहे. मग 40 मंत्र्यांनी आज शपथ घ्यायला पाहिजे होती, पण असं झालं नाही. 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. ही एक जागा कोणासाठी ठेवण्यात आली आहे? महायुती मिळून कोणती मोठी खेळी खेळणार आहे? विरोधकांचा कोणी मोठा नेता महायुतीत येणार म्हणून एक जागा रिकामी ठेवण्यात आली आहे का? आज एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. त्यात भाजपाचे 19, शिवसेनेचे 11 तर राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांचा समावेश आहे. पण या एकूण 39 पैकी तब्बल 19 जण असे आहेत की जे पहिल्यांदा मंत्री होत आहेत. त्यातले नरहरी झिरवळ हे सगळ्यात अनुभवी आहेत. ते विधानसभा अध्यक्ष सुद्धा होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ज्या मंत्र्यांनी शपथ घेतली त्यांचा कार्यकाळ हा 2.5 वर्षांचा असणार आहे. पुढच्या 2 वर्षांसाठी इतरांना संधी दिली जाणार आहे. पुढची 2 वर्ष का? तर पुढची निवडणूक ही 2029च्या मार्चमध्ये होईल. अहो, एक देश एक निवडणूक लागू होणार नाही का? आम्हीच तुम्हाला नेहमी सांगत असतोय की सरकारचा कार्यकाळ हा 4.5 वर्षांचा असेल, पण 5 वर्ष नाही. असो, हे सगळं काय प्रकरण आहे आणि असा निर्णय का घेण्यात आला यावर आपण बोलू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन प्रफुल्ल शिंदे. महाराष्ट्राला तरुण आणि तडफदार मंत्रिमंडळ मिळालेलं आहे. नागपुरातल्या कडाक्याच्या थंडीत मंत्रिमंडळ विस्तार आणि विरोधकांच्या चहापानावरच्या बहिष्कारामुळे राजकीय वातावरणात ऊब निर्माण झाली होती. पण या मंत्रिमंडळाने विरोधकांच्या मनात धडकी निर्माण केलेली आहे. घटनेच्या 91व्या दुरुस्तीनुसार सभागृहाच्या एकूण संख्येच्या 15% सदस्य हे मंत्रिमंडळात घेता येतात, त्यावर त्यांची संख्या जाऊ शकत नाही. राज्याच्या विधानसभेत एकूण 288 जागा आहेत, त्याचे 15% म्हणजे 43 जागा होतात. आज 39 जणांनी शपथ घेतली. मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांनी यापूर्वी शपथ घेतली होती, म्हणजे याची बेरीज होते 42. मग 43वी जागा कोणासाठी मोकळी सोडण्यात आली आहे? ती जागा नेमकी कोणासाठी रिकामी असावी याचा कयास विरोधकांना बांधत बसावा लागणार आहे. आता ही जागा विधान परिषदेचे ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासाठी आहे, शरद पवार गटाचे जयंत पाटील यांच्यासाठी आहे की नाना पटोले यांच्यासाठी आहे हे आताच सांगता येणार नाही. पण एक जागा रिकामी ठेवून महायुतीने महाविकास आघाडीच्या गोटात खळबळ माजून दिलेली आहे. आता महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांचा जीव टांगणीला लागणार हे निश्चित आहे.
मंत्रिमंडळात अनेक तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांनी तरुणांना संधी देण्याबाबत एकमत दाखवल्याचं या शपथविधीवरून दिसून आलेलं आहे. आज शपथ घेतलेल्या 39 पैकी 19 जणांची मंत्रिपदावर पहिल्यांदाच वर्णी लागलेली आहे. सर्वाधिक नवे आणि तरुण मंत्री आहेत भाजपाचे. भाजपाने तब्बल आपल्या 19 मंत्र्यांपैकी 9 जणांना पहिल्यांदाच संधी दिलेली आहे. शिवसेनेने सुद्धा 11 मंत्र्यांपैकी तब्बल 6 नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, तर अजित पवारांनी 4 जणांना संधी दिली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात नवीन चेहऱ्यांना संधी का देण्यात आली, असा बदल का करण्यात आला, तर याचं कारण आहे येऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या मंत्रिमंडळातल्या सदस्यांचा कालावधी हा 2.5 वर्षांचा असेल असं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आधीच सांगितलं होतं. त्यामुळे या मंत्र्यांना आता आपलं स्थान कायम ठेवण्यासाठी चांगली कामगिरी बजवावी लागणार आहे हे निश्चित आहे. राज्याच्या तिजोरीवर वाढलेला भार कमी करण्यासाठी या तरुण, सुशिक्षित आणि तडफदार नेत्यांच्या नवीन आयडियाज कामी येतील हे देखील यातलं एक कारण असू शकतं. ज्यांनी चांगलं काम केलं त्यांनाच पुढे एक्सटेन्शन मिळू शकतं असा संदेश या नवीन मंत्र्यांना देण्यात आलेला आहे. या मंत्रिमंडळ विस्ताराने आणखीन एक बाब अधोरेखित केलेली आहे. खाते वाटपावरून तिघांमध्ये रस्सीखेच झाली असेल, वेळही लागला असेल, पण मंत्रिमंडळात तरुण आणि ताज्या दमाच्या नेत्यांना संधी देणं आणि मंत्र्यांचा कार्यकाळ हा 2.5 वर्षांवर ठेवण्यावर तिघांचं एकमत झालंय. यावरून महायुतीने एकमेकांच्या समन्वयाने हा निर्णय घेतल्याचं दिसून आलेलं आहे. आता तरुणांना संधी द्यायची म्हटल्यावर ज्येष्ठ नेत्यांचं नाव काढावंच लागणार आणि हा कटू निर्णय घेण्याचीही तयारी तिन्ही पक्षांनी दाखवलेली आहे. भाजपाने सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, तानाजी सावंत, विजयकुमार गावित यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना यादीतून वगळले. एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांना वगळलं, तर अजित पवारांनी छगन भुजबळांसारख्या दिग्गज नेत्याला वगळण्याचा कटू निर्णय घेतलेला आहे. भुजबळांसोबतच दिलीप वळसे पाटलांना सुद्धा वगळावं लागलंय. त्यामुळे तिघांनीही याबाबतीत सहमती दाखवून तरुणांना संधी दिलेली आहे. शपथविधी झाला, खाते वाटपही थोड्याच वेळात जाहीर होईल. या नवीन मंत्रिमंडळाची उद्या सभागृहाला ओळख करून देण्यात येईल आणि खऱ्या अर्थाने सरकारच्या कामकाजाला सुरुवात होईल. पुढची 4.5 वर्ष महाराष्ट्राला लाभलेले हे तरुण, तडफदार आणि ताज्या दमाचे नेते चांगलं नेतृत्व देतील अशी अपेक्षा आपण बाळगूया. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ती एक जागा जी रिकामी ठेवली आहे ती कोणासाठी असावी? तरुण मंत्री किंवा ताज्या दमाचे मंत्री राज्याला चांगली दिशा दाखवू शकतील का? कृपया व्यक्त व्हा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.